सर्व महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त विचारमंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, या कार्यक्रमाचे आयोजक आणि आपण सर्व उपस्थित राहून आमच्या आयुष्यातील ही एक सुरुवात आहे, शैक्षणिक म्हणजे यशाची ही सुरुवात आहे आणि त्या सुरुवातीला आपण सर्वांनी इथं उपस्थित राहून हा जो दिवस आमच्यासाठी गौरवान्वित करण्याचा केलेला आहे तो कायम अविस्मरणीय राहणार. आज ज्या ठिकाणी मी उभा आहे तिथं सन्मान स्वीकारतोय. खरं पाहिलं तर या पडद्याच्या पलीकडे जर बघितलं एक 10-15 वर्षाच्या पाठीमागचा काळ, तर इथून बालवाडीला सुरू केलेलं माझं शैक्षणिक सुरुवात होती आणि त्याच ठिकाणी आज मी माझ्या शैक्षणिक प्रगतीचा पहिला सत्कार स्वीकारतोय. ही खरी तर अभिमानाची गोष्ट आहे. थोडं दुःख याचं आहे की ती शाळा आज तिथे उभी नाही, त्याच्यासाठी काय असतील गोष्टी, पण ती अभिमानाची गोष्ट आहे की त्या ठिकाणी मी आज सत्कार स्वीकारतो. मी म्हणजे पदवीच्या नंतर LLBचं शिक्षण घ्यायला अंबेजोगाई मुंबईला गेलो. एका डिग्रीनंतर हे शिक्षण घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासाठी असेल किंवा कोणासाठी असतं ते पाठिंबा. तो आर्थिक असेल, तो मानसिक पाठिंबा असेल आणि त्या पाठिंबा मला माझ्या वडिलांमुळं असेल, आईमुळं असेल आणि माझं कुटुंब भरभरून तो पाठिंबा मला सदैव भेटत राहिला, इथून पुढेही भेटत आहे. याच्याबद्दल मी त्यांचा कायम ऋणी आहे. याच्या पलीकडे जाऊन बघितलं कायद्याचं शिक्षण काय, आजपर्यंत आपल्या माझ्याही मनात अशी भावना होती की सगळ्यात आसुसलेले डोळे जर कुठं असतील तर ते आपण दवाखान्यात बघतो. एका डॉक्टरबद्दल माणसाच्या मनात भावना असते की हा व्यक्ती, हा माणूस आपल्या आयुष्याला कलाटणी देईल, आपल्या आयुष्यात जो ग्रासलेला आहे त्याला बदल जर घडवत असेल तो डॉक्टर असतो. ही आतापर्यंत आपण सगळ्यात वाईट अवस्था दवाखान्यात बघतो. पण वकिलीच्या क्षेत्रात आल्यानंतर ज्यावेळेस मी पहिल्यांदा जेलला भेट दिली, त्या जेलच्या बाहेरच्या कहाण्या काय आहेत, तिथे ही माणसं अक्षरशः डोळ्यात पाणी, त्यांच्या 4-4 वर्ष झालेले असतात, त्यांचा माणूस मध्ये आहे, ते आठवड्याला भेटतात, पण त्यांच्या मनात दुःख आहे. आणि त्या आत भिंतीच्या आत, जेलच्या भिंतीच्या आत कोण आहे तर सगळेच काय म्हणतात आपले अट्टल गुन्हेगार सगळेच मध्ये नाही. आपल्या 2 मिनिटाचा राग कधी कधी आपल्याला गुन्हेगार पडायला भाग पडतो.
शिक्षणापासून आपण कायम वंचित आहोत आणि ते शिक्षणापासून वंचित असल्यामुळे आपल्याकडून काही गोष्टी कधी कधी चुकतात आणि त्यामुळे आपल्याला कोर्टाची पायरी चढावी लागते. ही पायरी आपल्याला चढायची वेळ येऊ नये आणि त्या आतल्या माणसाला बंधनमुक्त करण्याचं काम जर कोण करत असेल तर तो वकील करतो आणि ती अपेक्षा जर माणूस कोणाकडून लावून धरत असेल तर तो एका वकिलाकडे असतो. हा बदल आहे. बाबासाहेबांनी एक मंत्र दिला आपल्याला, एक संदेश दिला की कुठलाही समाज त्याची प्रगती त्या समाज किती दांडगा आहे याच्यावरून नाही धरता येत. त्या समाजातील स्त्रिया किती शिकलेल्या आहेत, त्या समाजात डॉक्टर किती आहेत, त्या समाजात इंजिनियर किती आहेत, त्या समाजात प्राध्यापक किती आहेत आणि त्या समाजात वकील किती आहेत याच्यावरून त्या समाजाची प्रगती ठरते. आणि त्या वकिलीचा एक भाग म्हणून घेण्याची मला ही संधी भेटली, याबद्दल मी आयुष्याचा कायम ऋणी असेल. त्याच्या पलीकड जाऊन जर विचार केला, सामाजिक प्रगतीमध्ये मला काय भेटलं? अंबेजोगाईतून मुंबईला गेलो. मुंबईला डॉक्टर DY Patil college, मुंबईचं एक नामांकित कॉलेज, आणि त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्या कॉलेजमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या PAचा मुलगा आणि आंबेजोगाईच्या मोंढ्यातल्या एकेकाळच्या वडिलांनी आडतीवर काम केलं, त्यांनी ती प्रगती पाहिली, त्यांनी नोकरी केली आणि त्यांच्यामुळं मला त्या कॉलेजमध्ये शिकायला भेटते. त्या व्यक्तींसोबत म्हणजे PAचा मुलगा तिथंच आहे आणि मोंढ्यातला एक मुलगा पण तिथंच आहे. ही जी सामाजिक प्रगती आहे, ही सामाजिक प्रगती खरं तर बाबासाहेबांनी मिळवून दिली. बाबासाहेबांनी काय दिलं आम्हाला? आपण बाबासाहेबांचे उपकाराची जाणीव आपल्यामध्ये क्षणाक्षणाला पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचा मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्षाच्या बाबतीत आपण खूप आघाडीवर, रस्त्यावरच्या लढाया आपण कायम लढतो, पण शिकण्याच्या बाबतीतही आज गेल्या 4 ते 5 वर्षात जर पाहिलं असेल तर या मोंढ्यातून, या मुकुंदराज कॉलनीतून अनेक विद्यार्थी घडत आहेत. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज या 3 मुली पण वैद्यकीय क्षेत्रात पात्र झाल्यात, ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
त्या ठिकाणी शिकत असताना बरंच काही मिळालं, यासाठी मी सदैव आपला ऋणी आहे. एक वकील म्हणून, तुमचा लहान मुलगा म्हणून, भाऊ म्हणून कायम तुमच्या पाठीशी असेल. मला समाजाकडून काही कमवायचं नाही, मला माझा समाज कमवायचा आहे, या उद्देशानं मी या क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे. जय भीम, जय भारत.